8 मार्च जागतिक महिला दिन. नारी शक्तीचा या दिवशी गौरव केला जातो. विविध रूपात नारी शक्तीची ही पूजा केली जाते. नारी शक्ती ही अलौकिक आहे आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये एका पुरुषाच्या मागे एका स्त्रीचा हात असतो. तसंच आज आपण एक यशस्वी पुरुष, शैक्षणिक सामाजिक चळवळीत सहभागी असलेले डॉक्टर भरतदादा अमळकर यांच्या भेटीस आलो आहोत. नमस्कार दादा, Tarun Bharat Live तुमचं स्वागत.
नमस्कार, नमस्कार.
दादा, आताच सांगितल्याप्रमाणे आपल्या आयुष्यात आपल्या आई व आपल्या सौभाग्यवतींबद्दलच्या भूमिकेबद्दल आपण काय सांगाल?
मला असं वाटतं की या दोन्ही स्त्रियांचा माझ्या जीवनामध्ये खूप मोठा रोल राहिलेला आहे. विशेषतः आईबद्दल तर सांगायला मला खूप आवडेल. आणि आजपासून अगदी जवळजवळ 20 वर्षापूर्वी दूरदर्शनवर माझी माय नावाची एक सिरियल होती की ज्यात ज्या विशेषतः मुलांनी आईच्या मार्गदर्शनाखाली स्वतःच्या आणि कुटुंबाच्या जीवनात मोठा बदल घडवून आणला आहे अशा आशयाची ती सिरियल होती, अशा अर्थाची ती सिरियल होती. आणि त्यामुळे त्यात जळगावमधून मी आणि माझी आई असे दोघेजण आम्ही निवडले गेलेलो होतो. आणि ज्या पद्धतीने ती झाली होती सिरियल, त्यात प्रामुख्याने माझ्या आईबद्दल मला बोलायला मिळालं. तर माझ्या आईबद्दल मला सांगायला आवडेल. तिचं नाव नलिनी होतं. नुकतंच 2016 साली तिचं निधन झालं आणि आम्ही रावेरला राहत असू. एक अत्यंत कनिष्ठ मध्यमवर्गीय कुटुंब, ज्यांच्याकडे जमीन, जुमला, शेती, घर, दार असं काहीही नाही आणि वडिलांची नोकरी या पलीकडे काही ॲसेट नाही, अशा कुटुंबात मी जन्माला आलो. माझी आई एक कर्तृत्ववान स्त्री होती. तिचे वडील प्राथमिक शिक्षक होते आणि आपल्या मुलांनी भरपूर प्रगती करावी असं तिला वाटत होतं आणि तीच आमची एका अर्थाने साने गुरुजींसारखी सर्व काही शिक्षक बनली. तिचं वाचन अत्यंत चांगलं होतं, ती सर्व विषयात हुशार होती आणि त्यामुळे लहानपणापासूनच आमच्या जडणघडणुकीमध्ये तिचा मोठा वाटा राहिला. अगदी 2016ला ती जाईस्तोवर प्रत्येक विषयामध्ये तिचा सल्ला, तिचा मार्गदर्शन आम्ही सर्व कुटुंब घेत असू. त्यामुळे आज या निमित्ताने जर काही सांगायची वेळ आहे की माझ्या जीवनात जर मी काही 5% काम केलं असेल चांगलं, तर त्याचा 100% वाटा खरं म्हणजे आईचा आहे. त्यामुळे या मातृवैशिष्ट्याची 8 मार्चच्या जागतिक दिनानिमित्त मला उल्लेख करता आला याचा मला आनंद आहे. आणि म्हणाल तर मी 100% ज्याला आजकालच्या भाषेत ममाज बॉय किंवा आईचं प्रॉडक्ट आहे असं मला वाटतं.
सर, मग आतापर्यंतच्या वाटचालीत तुमच्या आईने तुम्हाला असा कोणता धडा दिला किंवा अशी एक चांगली आठवण की जी तुम्हाला आता म्हणजे आयुष्यात पुढे कामात येते, यशस्वी?
मला असं वाटतं की बालपणापासूनचे अनेक धडे दिले, पण त्यातला एक धडा मला सांगायला आवडेल की मी 81 साली सिव्हिल इंजिनियर झाल्यानंतर PWDमध्ये शासकीय खात्यामध्ये नोकरीला लागलो आणि जिथं पोस्टिंग मिळालं होतं त्या ठिकाणी वर्षभरात एकदा केव्हा तरी दिवाळी आली आणि आमचे साईटवरचे कॉन्ट्रॅक्टर्स त्यावेळेला दिवाळीच्या वेळेला त्या इंजिनियर लोकांना काहीतरी मोठ्या गिफ्ट द्यायला येतात. तर अशी एक मोठं पैशाचं पुडकं घेऊन ते माझे साईटवरचे कॉन्ट्रॅक्टर दिवाळीला आमच्या घरी आले. तिचं लक्ष होतं की हे याला भेटायला आलेत, पण भेटता भेटता त्यांनी मला ते हातातलं पाकिट पैशाचं देण्याचा प्रयत्न केला आणि मी त्यांना सांगत होतो नम्रपणाने की मी कुठलेही पैसे अशा पद्धतीने कॉन्ट्रॅक्टर्सकडनं घेत नाही, पण तरी ते जबरदस्तीने माझ्या हातात पाकिट कोंबत होते आणि मला म्हणत होते की दिवाळीच्या दिवशी लक्ष्मी आली आहे, तुम्ही कशाला नाकारता. ती पटकन बाहेर आली आणि तिने त्या कॉन्ट्रॅक्टरला सांगितलं की खबरदार माझ्या मुलाला असे पैसे द्याल तर, त्याला जीवनात पैसे कमवायचे आहेत पण असे पैसे त्याने मिळवावे असं आम्हाला पण वाटत नाही आणि तो तुम्हाला नाही सांगतो तरी कशाला जबरदस्तीने त्याच्या हातात पैसे देत आहेत. अशा अर्थाचं एक रणरागिणीचं रूप तिने त्या ठिकाणी प्रकट केलं आणि ते कॉन्ट्रॅक्टर नंतर घाबरून एका अर्थाने परत गेले. ते परत गेल्यानंतर तिने मला सांगितलं की मी जोपर्यंत आहे तोपर्यंत तर असं करू नकोस, पण मी जर तुझी खरी आई असेल तर असं माझ्यानंतरही तू करणार नाहीस. आणि माझी खात्री आहे की मी आतापर्यंतच्या जीवनामध्ये असा कुठल्याही पद्धतीच्या भ्रष्टाचाराचे 10 रुपये का 1 रुपया देखील कोणाचा घेतलेला नाही आणि हे 100% माझ्या आईचं माझ्यावरच्या संस्काराचं फळ आहे असं मला वाटतं.
सर, आजकालच्या जगामध्ये आपण बघतोय की आई वडिलांची मुलांना लाज वाटते. म्हणजे आई वडील अशिक्षित असले ना तर मुलं त्यांना म्हणजे दाखवत नाही, जगासमोर आणत नाही. तर तुम्ही अशा मुलांना काय संदेश देऊ शकाल की आई वडील अशिक्षित असले तर मुलं त्यांना माघारी टाकतात किंवा सोडून निघून जातात, तर अशा मुलांना तुम्ही आजकालच्या मुलांना काय संदेश?
हा, मला असं वाटतं हे त्या मुलांचं अज्ञान आहे. आईवडील अशिक्षित असणं आणि त्यांच्याबद्दल तुम्हाला प्रेम नसणं हा म्हणजे अज्ञानातून आलेला भाग आहे असं मला वाटतं. आईवडील कमी शिकलेले असू शकतात, आईवडिलांची आर्थिक स्थिती गरिबीची किंवा साधारण असू शकते, आईवडिलांकडून मुलाला आणखीन काही साधन संपत्तीची अपेक्षा असतील ती ते देऊ शकणार नाही. पण मला असं वाटतं त्यांनी जन्म दिला आहे आणि आपण जन्म ज्या आईवडिलांच्या पोटी घेतला आहे, आपली कुठलीही आर्थिक स्थिती असू, आपण दिसायला कसेही असू, पण आपण जो मानवाचा जन्म घेतला आहे ज्यात आपण काहीतरी अद्भुत कर्म करू शकतो, ते कर्म खरं म्हणजे आईने जन्म दिला आहे म्हणून आपण करू शकतो.
बरोबर.
पण अज्ञानाने आईवडिलांना अंडर एस्टिमेट करणारे लोक असतील तर ते त्यांचं अज्ञान आहे, ते त्यांनी दूर केलं पाहिजे असं मला वाटतं. शाळांमधून या विषयासाठी अधिक प्रयत्न झाले पाहिजे.
जसंच आपण बघतो की आपण थोडं मोठं झाल्यानंतर आपल्यासोबत एक अर्धांगिनी म्हणून आपल्या घरात येते आणि आपल्या गृहिणी म्हणून ती आपल्या घराला सांभाळते. तर तुमच्या जीवनात तुमच्या अर्धांगिनीचा काय वाटा राहिला?
आईच्या नंतर प्रामुख्याने जी दुसरी व्यक्ती जीवनात आली ती म्हणजे पत्नी. तिचं नाव हेमा. ती राहणारी कोल्हापूरची आणि आमचं 1985-86च्या सुमाराला लग्न झालं. चंद्रकांत पाटील आज जे महाराष्ट्राचे शिक्षण मंत्री आहेत यांच्या मध्यस्थीने हे लग्न जुळवलं गेलं. आणि चंद्रकांत दादाने सांगितलं की ही जी काही तुझ्यासाठी मी मुलगी शोधलेली आहे, ही तू ज्या पद्धतीचं सामाजिक काम आणि ज्या पद्धतीचं जीवन ज्या तात्विक चौकटीत जगू इच्छितो त्या सगळ्याला 100% सुटेबल अशी आहे आणि तू माझ्या सांगण्यावरून हिच्याशी लग्न कर. आणि अर्थातच तो माझा मित्र असल्यामुळे मी त्याचा सल्ला मानला. पण आज त्या सगळ्या विषयालाही मला असं वाटतं की 37-38 वर्ष झालेली आहेत आणि एक अत्यंत चांगला यशस्वी संसार आम्ही दोघांनी केलेला आहे. आमची वैचारिक मैत्री आहे, आमचं कुटुंबातलं अंडरस्टँडिंग आहे. कुटुंबातल्या माणसांची संख्या आमची खूप मोठी आहे. आम्ही मोठं कुटुंब मानतो आणि त्यातूनच माझा व्यवसाय पण फार चांगल्या पद्धतीने वाढला. थोडक्यात आईने वैचाराची बैठक दिली आणि पत्नीने या सगळ्याला अनुकूल जीवन जगण्यासाठी साथ दिली. त्यामुळे केशवस्मृती सेवा समूह, ज्यामध्ये खूप मोठं काम आपल्याला चालतं माहिती आहे, इथपासून माझा व्यवसाय, माझ्या व्यवसायामध्येही 400-425पेक्षा अधिक कामगार आहेत, 15पेक्षा जास्त इंजिनियर्स आहेत, खूप सारे क्लायंट्स आहेत. या सगळ्यांना ती धरून चालते. माझ्या कंपनीची पूर्ण आर्थिक बाजू ती भक्कमपणाने सांभाळते, म्हणजे तिचा माझ्या व्यवसायातही खूप मोठा वाटा आहे. मला असं वाटतं की रिसेंटली मला डॉक्टर अजिंक्य DY Patil यांच्याकडून डिलीट हा एक मोठा बहुमान मिळाला. त्याही प्रसंगात मी त्या ठिकाणी सांगितलं की माझी आई आणि माझी पत्नी या दोघांच्या विनाचं जीवन मी कल्पना करू शकत नाही. आणि उत्तर आयुष्यामध्ये सुद्धा हेमाच्या सहवासाने जे काही मनात खूप काही गोष्टी करायच्या होत्या त्या पूर्ण करायला पत्नीची साथ मिळाली म्हणून पूर्ण करू शकलो असं मला वाटतं.
सर, आजकालच्या युवतींना आपण काय संदेश द्याल जागतिक महिला दिनानिमित्त, की युवतींची आज जी परिस्थिती आहे, आपण जसं म्हणतो की युवतींनी बाहेर निघावं, त्यांना म्हणजे मुलींना पंख दिले पाहिजे उडायला, एक या शब्दात म्हणायला गेलं तर आपण त्यांना काय सांगाल?
मी युवतींना सल्ला जो तुझा म्हटला तो मला छान लक्षात आला. रिसेंटली मागच्या महिन्यात माझ्या मुलीचा मला एकदा फोन आला आणि ती उच्च शिक्षित आहे, ती राज्यशास्त्राची प्राध्यापक होती, पण कुटुंबाची गरज म्हणून ती आता प्राध्यापकी किंवा शिक्षकी करत नाही, ती घर सांभाळते. तिला 2 मुलं आहेत, सासू सासरे असतात घरी. तर तिला त्या दिवशी कोण जाणे पण असा अवसाद आलेला होता की बाबा मी काय करत नाही ना, मग माझ्या बऱ्याच मैत्रिणींना मोठे पॅकेज मिळतात, त्या नोकऱ्या करतात, शनिवार रविवार इंडिपेंडंट सगळं त्यांचं चालतं. असा एक अवसाद मला तिच्या बोलण्यामध्ये दिसला. मी तिला असं म्हटलं की तू तुझ्या आजीला बघितलेलं आहेस ना, तर म्हणे हो. म्हटलं आजीने जीवनभर खरं म्हणशील तर व्यावहारिक जीवन म्हणून काही पैसे कमवले नाही, काही करिअर केलं नाही, पण अनेक लोकांना आधार होऊ शकेल असे आमची सगळी भावंडं तिने तयार केली आणि त्याचं 100% श्रेय तिला आहे. शिवाजी महाराजांच्या व्यक्तिमत्वाचं श्रेय जिजाऊला दिलं जातं. तर महिलांनी तरुणपणी उत्तम करिअर करावं, ते जीवनात त्यांच्या कधीही कामात येईल, पण उत्तम संसार, उत्तम गृहिणी असणं, उत्तम साथीदार बनणं आणि यातून एका आनंदी जीवनाच्या निर्मिती करण्यासाठी आपण कारणीभूत आहोत, अशा प्रकारची धारणा पण महिलांनी कुठेतरी जर मनात ठेवली, कारण फेमिनिटी आणि पुरुष या दोन भिन्न गोष्टी आहेत. मातृत्व हे ईश्वराने आणि निसर्गाने तिला दिलेले एक अद्भुत वरदान आहे. त्या वरदानाबरोबर काही तिच्या जबाबदाऱ्या पण आलेल्या आहेत. त्यामुळे उच्छृंखल पद्धतीने कुटुंबाचा विचार न करता तिने जर राहायचं आणि जगायचं ठरवलं तर आपली कुटुंब व्यवस्थाच धोक्यात येईल. त्यामुळे युवतींना असा सल्ला आहे की सगळं करा, पण त्यात आपल्या फेमिनिटीवर, आपल्या मातृत्वावर, आपल्या कुटुंबावर आणि आपण काही जी पुढे मुलं रेज करणार आहोत आपल्या आपल्या पुढच्या पिढीवर उत्तम संस्कार व्हावेत, त्यांनी पुढे जावं, यासाठी वेगळ्या स्वरूपाचा त्या त्या प्रसंगात त्याग करायला लागेल. त्यासाठी युवतींनी आपली मानसिकता बनवली तर त्यांनाही सुखाकडे जाता येईल आणि पुढच्या पिढीचं सुख त्यांना निर्धारित करता येईल.
धन्यवाद दादा, आपण दिलेल्या या बहुमूल्य वेळेबद्दल. बघत राहा Tarun Bharat Live news, Jalgaon.